जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील दिग्रस बुद्रुक येथे बुधवारी दुपारी दोन गटात जागेचा वाद सुरू होता. हा वाद सोडवण्यासाठी गेलेल्या महिलेवर सहा जणांनी हल्ला करून तिला जखमी केले. महिलेला अकोला येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मृत झालेल्या महिलेचे नाव वनिता गवई आहे. उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू झाला. या घटनेतील हल्लेखोरांना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांसोबत तिच्या पती व मुलाने केली आहे. जर कारवाई नाही झाली तर आत्महत्या करण्याचा इशाराही दिला आहे. दरम्यान घटनेनंतर चांदणी पोलीस ठाण्यात मृत महिलेचे पती अंशुमन गवई यांनी तक्रार दिली आहे. पोलीस पुढील तपास करीत आहे. ग्रामस्थांनी हा प्रकार निंदनीय असल्याने पोलिसांना हल्लेखोरांना अटक करावी अशी मागणी केली आहे.
मी अभिमन्यू अर्जुन गवई साहेब, मी माहीत आहे का डिग्रसून समजा आलो, मारामारी झाली, वाद झाला, घरकुल लावून ज- एक लाख वीस हजार घरकुल आलं म्हणे. घरकुल आल्यानंतर शेजारी जे आहेत ते फक्त चार बोटं जागेसाठी एवढं होतं आहे की ते मी गावात पोलीस पाटील, सरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष सर्वांना सांगितलं, सर्वांनी दोन दोन खेप जाऊन घरी सांगितलं की वा हा वाद मिटवा, मी जर त्याच्या गुन्ह्यात येत असेल तर मला ते घरकुल पाडून टाका तुम्ही, तरी म्हणजे तयार आम्ही कोणत्याही गोष्टीत. या लोकांना सर्वांना सांगून ते लोक ऐकले नाही. ते चार पाच भाऊ आहेत साहेब, मी एकटाच आहो आणि एकट्या माणसाचं काहीच चालत नाही हे तुम्हाला माहीत आहे. त्याने डायरेक्ट मारामारी केली माझ्यासोबत. मी डायरेक्ट त्यानं सांगितलं की बा या टिनाले जर धक्का लावला तर तुला जीवच मारून टाकतो, हा शब्द त्यानं मला पहिले वापरला. मग त्याच्यानं मी आठ दहा दिवस झाले साहेब, माझं बांधकाम डायरेक्ट बंद आहे. बांधकाम बंद असून तरी मी गावात हिंडून लोकायला सांगितलं की बा असं असं करा, मा काही ना काही जरा न्याय द्या थोडासा, पण कोणी ऐकायला तयार नाही साहेब. त्या काल परवा परवा दिवसची गोष्ट अशी झाली की डायरेक्ट मी त्या टिनाला फक्त हातच लावला तर ते चार पाच जण सुदर्शन जयराम शिरसाट, सत्यपाल जयराम शिरसाट, राहुल जयराम शिरसाट, जयराम झाबाजी शिरसाट, गौतमाबाई राजू इंगळे या सर्व मिळून हल्ला केला साहेब. माय बायको घाबरली, एकानं कुऱ्हाड घेतली, दोघांना राफ्टर घेतले, साऱ्यानं मारायला अंगावर आले. माझ्या बायकोले त्या जीव तुटला, ते बी घाबरत होते. माझ्या अजून सांगताना हात पायावर राहिले. ते आली, त्याने रट्टा मारायची, माझ्या बायको फक्त मधात आली तर तिला डायरेक्ट मागून मेंदूले जरा हे लागलं. मी नंतर मग घाबरलो त्याले. मी म्हणलो बस पोलीस स्टेशनला आता रिपोर्ट द्यायला दुसरा पर्याय नाही, गावातल्या लोकायला सांगून कोण आपली समजा काहीच नाही हे केलं, म्हणून मी पोलीस स्टेशनला रिपोर्ट घ्यायला येऊ राहिलो साहेब. ज्या वेळेस माहिती आहे का सतारीच्या आसपास मी आलो त्यावेळेस माझ्या बायको म्हणे की माझा जीव घाबरायला, त्याचा ॲटो आमच्या मागच होता. त्यावेळेला त्या लोकायला असं वाटलं की आता हे रिपोर्ट घ्यायला चालले, रिपोर्ट द्यायला चालले. त्यानंतर ते आठ दहा जणं बाया माणसासहित आले ना, आम्ही फक्त दोघंच जण होतो. पहिलेच घाबरेलो होतो साहेब. ज्यावेळेस तिनं मला म्हणलं माझा जीव घाबरायला, ते मी गा डायरेक्ट असा थांबलो जागेवर. थांबल्यानंतर माझी बायको चक्कर आला, डायरेक्ट पडली. पडल्यानंतर तिच्या मला समजलंच नाही, तिनं हातपाय पुरे तट केले. मला असं वाटलं आता हिचं काय हे नाही, घाबरल्यासारखी झाली, खूप बीपी वाढली साहेब तिची. नंतर ते लोक जे ॲटोवाला एक बाजू बाजूनं त्या लोकांना मला म्या थांबवला ॲटो. त्या लोकांना म्हणलं की बा साहेब, मला काही ना काही मदत करा. त्या लोकांना म्हणलं, ते लोक आले, त्यानं डायरेक्ट ग्रामीण रुग्णालयात त्या सतारीत आम्हाला दोघायला नेलं. तर ती गेल्यानंतर तिचं म्हणजे काहीच खरं नाही, अशा अशाच पद्धतीची कंडिशन होती. डॉक्टरले मग मला सांगता नाही आलं की बा आम्ही आलो यासाठी आलो होतो. त्याने जे लिहून घेतलं ते मला काहीच भान नव्हतं. मी म्हणजे मला एवढ्या याच्यात होतो की मला अजूनही सुचत नाही साहेब काय बोलून काय नाही ते. तटून त्यानं डायरेक्ट अकोला रेफर केलं आणि तिकून मग रातभर मी थांबल्यानंतर डायरेक्ट हे मला एवढंच माहीत पडलं की आता आपलं काही हे नाही. बस एवढा आहे. मला असं वाटतं की या पोलीस स्टेशनमध्ये कालपासून साहेब मी चकरा मारून राहिलो, पण आता कालही फक्त मला न्याय पाहिजे, दुसरं काहीच नाही पाहिजे साहेब. मी गरीब माणूस आहो या गावचा, मला माहित आहे आता जीवनात काहीच खरं नाही. मला फक्त एवढाले बच्चे साहेब आहे, इतकाले बच्चे आहेत. आणि जर समजा कशात त्याले समजा काही समजा कसे मोकाट सुटले तर मी खरोखर माझ्या जीवाचं काही ना काही करतोय हे तुम्हाला सांगतो. हात जोडून विनंती आहे शासनाले बी आणि या सरकारले बी की मला खरोखर नाही द्या, नाही तर.